तर नमस्कार मित्रांनो, तर आज माझा बड्डे आहे. तर तुम्ही सर्वांनी खूप खूप शुभेच्छा दिला, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. आणि आता आम्ही इकडे बर्थडे सेलिब्रेशन करता आहोत. चला तर आता बघा, हे इकडे हर्षो येलो हा.
दिसतच नाही
तर ह्यो बघा सुरेंद्र, याच्या चॅनलला देवा काळजी, तर त्याका पण सबस्क्राईब करा जेणेकरून तो पण पुढे जाईल.
म्हणून मी याचा स्टँड घेऊन इलोय बघा.
आणि बघा हर्षो पण हा, हर्षो तयारी करता बड्डेची. हर्ष चल. तर ह्यो बघा केक हा,
म्हणून गाडी घेऊन गेलो ना.
युट्यूबर
युट्यूब युट्यूबर हा.
युट्यूबर दुसर दिसतात हा बघ.
याला काय हर्ष वाचतं. हा हा, तर बघा केक एक नंबर हा. चला इकडे बाहेर, इकडे यासाठी इकडे दिसो नको.
बोला बिला.
केक कापताना
नाही,
इकडे नाही घेतलं.
बाजूकडे आवाज येतो
इकडे बघ.
फोटो नाही रील्स पण काढायला कापताना.
हे दाखवले
अच्छा इकडे
मला काय दाखव सांग.
आमचा नाही बायका
जडो
हे मग संपला काय
बायकाची काय आमचा खावता आमचा
जडो तुका बोलवता.
नको. पोरगी आम्ही इथे पोरगी
नको काय नको, काय नको,
खावता काय कोण
काही बोलू नको, बाजू काम कर सगळं.
बोल जोरात जोरात बोल. हॅलो.
हॅलो. अरे मीरा उद्या बर्थडे आहे ना आज. हम्म, ते दह्याचा आव यांच्याकडे नाही. हो, चालू आता.
पोरगी काय नाही कुणी
सगळं समजा
काय केलं काय माहिती.
खय फोडला ते टकला फोडा.
ऐकलं नाही हाक मारलेलं
बाबा
राजू
ओळखताना शॉर्ट व्हिडिओ ए इकडे ओळखताना शॉर्ट काढ,
होतं सांगू वगैरे.
अय अय बंद करत
ओळखताना
हा, तुझी पुस्तकं.
ओळखताना शॉर्ट व्हिडिओ काढ ना.
आहे.
ओळखताना अरे ओळखताना शॉर्ट व्हिडिओ काढ.
घे बंड्याच्या आई खा बायो खाक मार. आता खाली गेला बाई.
हा हा हा
माका दुकान आहे बंद करीन.
हे ओळखताना शॉर्ट व्हिडिओ काढ म्हणतात तरी
हा, चल मग चल.
जवळ जा.
सुवर्णकडे
त्यांका बोलव हरक्यांका
ये बाबा त्याका कलर हा
कलर आहे त्याचे.
काय या अर्चना
हाय त्याका ब्रशा घातला
नाही
बघ दिसते का बघ.
ब्रशा घातला
सांगून दिले की
सुकलो तो.
हा
बघ जरा.
ऐकच ना.
काय नाही बरं तो बरोबर म्युझिक म्युझिक लाव.
बसूया. शिरपत घेतो.
हा बोला.
बंधुराज ओवाळून दे.
काय?
बायकांनी ओवाळले, बस झाला.
अरे येवा, चला कापतोय.
ए, थांब थांब, ती येतच काय बघ.
येतात सगळी. काय किस्मानू घालत आहे दुकानानं.
हम्म, किसमान.
येता काय बघ.
ये. बायको
मग बापूस बघा न सांगता विचारो.
काय सांगता?
घरी ओवाळता न सांगता.
हो.
मी गावात धरून किती होत्या?
तुळतुळीत नाही.
अरे पैसे पाचशे ठेव.
येवा इकडं. येवा सगळे.
सगळे पळाले.
अरे जावा ना सूरजान जरा उभा चला, या, या.
चला, येवा.
इथे या.
तिकडे जा.
केक कापतोय.
आमचं काम नाही ना.
इकडे या सगळे पुरुष, ए मुलांनी सगळ्यांनी इकडे या.
व्हिडिओ बनवते तुझा तिकडे.
राजू काय गेला?
अजून कोण हा?
मी नाही गेलो.
सरिता तुका कोणी सांगला?
वय, मी आला.
मगाशी सांगितलं सरिता पुरतं सांगून ये म्हणून. नाश्ता, जेवण, रात्री डिनर, लंच सगळं बिस्किटने.
राजू आता
आता राजू या जेवताय की काय?
बाय होईला.
येता येता जरा थांबा, कापून
येता.
चला, माझी मिरवणूक फुल होईल.
थांब
चला, मिरवणूक फुल होईल.
थांब येऊ दे. ए थांब जरा, ती येतात. म्हणजे काय येतात जरा थांब. अरे येतोय बोलली हा.
होय, ह्या सगळं हो. ह्यो येडो आहे.
या येडं उलटा ना.
असं ऐकून पाठी आहे.
अरे उलटा
दिसता मग हे नाही मग तसा नाही, तसं तिकडनं उलटा दिसत ना.
करेपर्यंत घे ना, मग फिरूया.
कापतोय. चला, हा ना.
इली.
काय अरे,
ती पण इली.
अजून तेवढाच म्हणत होती बघ.
पचका झाला.
हा,
तुझ्या वाटणीला डावलेलं. ह्या
आणि आता काय ता?
धर, धर. सायटिक ते रवासा आणि पोच तिकडे फोटो येऊन जा.
हे फोटो.
फोटो काढू, थांब थांब.
आमच्या वाडीतल्या ह्या ज्येष्ठ महिला आहेत, त्या आता ओवाळायला आल्या, जरा उशिरा आलेल्या आहेत, पण आल्या, हजेरी लावली आहे.
तू लावलं ना.
ज्येष्ठ आशीर्वाद देण्यासाठी.
हजेरी ज्येष्ठ नगर आहे.
मी फिरवून घेतो.
तू आज लगेच फिरवू नको रे, थांब ना जरा, ते तिकडे जाऊ दे, दहा वीस सेकंद येऊ दे.
बाप्पा.
बर्थडे म्हणून ते कोण लाल झालेलं.
म्हणा म्हणा.
Happy
अरे औशी
त्या केक बरोबर.
अरे हाय काय असा काय यार?
बरं बरं हा.
फोटो काढ.
फोटो कसे त्या
ए, गाणं म्हणा.
गाणं म्हणा.
गाणं म्हणा.
अच्छा.
कापा जरा जरा. अरे आई बाबा भरव ना असं जरा. धर ए धर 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 भरव. लागतं काय?
दोघांना मग भरवा ना.
हा, दोघांनी इकडे राहावं, एका इकडे राहावं. बरोबर ना?
अरे नाही ना.
तिकडे जा, तिकडे जा.
हे काय बघतं?
अरे.
तंबाखू ना.
तुझी सुरी धर.
अरे आता तंबाखू नाही खायचं.
जरा जरा भरवता मग पोरग्यांका वाटणे घेऊ हो ना.
नाही तो खायतच राहील मग.
नाही, मग चालू तेवढं.
तो तो खातो काय तो मग
फासा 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 फासा.
बस कशा फोटो काय काढतो?
तो मानता.
देशी आहे?
आता देवा म्हणता. आता देवा म्हणता माझ्या खायच्या.
काय?
ओ, यांचा फोटो काढणार आहे.
कोणतो?
कोणी घेऊन ये म्हणत आहे.
हे बस झालं भरवून.
ए, पाच
हे घे धर.
घ्या रे काय?
कशा सारखे?
अरे तसं नाही. अरे कुर्ल्या नाही तर घे ना ते.
ए, हाय कोण तो केक तुला
नाही तर काय?
त्याच्यामध्ये काय आहे?
तो हात लावू नका परत. ऐकायचं काय? मी आपली झोळ उगीच खाऊन. म्हणून मी काय
बघा, आता तर बर्थडे झालो, आता केक वाटतं.
अजून इथला गेला नाही अजून.
जाऊ दे मग मग करतो जाय.
गळ्याखाली.
किती माणसं आहेत अशी?
बघा, माणसं भरपूर आहेत.
चादर धूक झाली जरा.
चॉकलेट बिकलेट नाहीत ना काय वाटूया.
तर बघा इकडे सगळी माणसं आली, तर तुमचे मनापासून आभार. हॅपी बर्थडे काय माका म्हटलाच नाही.
धन्यवाद.
हा, धन्यवाद म्हणतो.
लेट दिल्याबद्दल.
तू हॅपी बर्थडे आता सगळ्यांना
मी म्हटलंय ते का अगोदर?
अरे कशा व्हिडिओ
अरे माहिती नाही, सकाळपासून आम्ही शुभेच्छा पाठवलं.
हॅपी बर्थडे आता घरात म्हणला, हाताघात दिला आणि आता आणखी ते हॅपी बर्थडे काय म्हणायचो
आणि काही काय दिलं
आणि कसो म्हणायचो?
तो तरी सांग.
आम्ही दिला आशीर्वाद.
तर बघा आता अशा प्रकारे तर आजचो कार्यक्रम संपन्न झालो. जर तुमका व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून नक्कीच सांगा. आवडलं तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत.
पुढच्या व्हिडिओ.
तोपर्यंत टाटा, बाय बाय.
तू घेतलं रे?
गणपती बाप्पा मोरया.